सध्या बांगलादेश येथे हिंदू समाजावर होत असलेले अत्याचाराविरोधात आता सर्वच राजकीय पक्षांकडून निषेध नोंदवला जात आहे. या सर्वांच्या चालता आज अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे शिवसेनेच्या वतीने माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवत प्रशासनास निवेदन देण्यात आले.
बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूवरती जो अन्याय अत्याचार अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हिंदूंना टार्गेट केलं जातं आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करून तहसीलदार साहेब यांना आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की आमच्या हिंदूवरती होणारा जो अन्याय तो थांबला पाहिजे, तो कुठल्या परिस्थितीत थांबला पाहिजे. राज्य शासनाला सांगून, केंद्र सरकारला सांगून त्या ठिकाणी बंदोबस्त झाला पाहिजे. आमच्या हिंदूवरती जो अन्याय अत्याचार होतो, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंना टार्गेट केलं गेलेलं आहे, तो जर नाही थांबला तर केंद्राने आणि राज्याने निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे जे काय आहे टार्गेट केलेलं हिंदूंना त्याच्या विरोधात त्या देशामध्ये भारताने पाऊल उचलले पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आमची या ठिकाणी मागणी आहे.
माजी आमदार भाऊसाहेबजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशामध्ये जो महिलांवर व हिंदूंवर अत्याचार होतोय त्याचा निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांकडे आलो होतो. मी केंद्र शासनाला विनंती करतो की त्या बांगलादेशामध्ये ज्यांच्यावर साधा गुन्हाही दाखल नाही आजपर्यंत, त्या चिन्मयदास स्वामी यांची निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी केंद्र शासनाने प्रयत्न करावे. तसेच त्या बांगलादेशामध्ये हिंदूंच्या ज्या महिला आहेत त्यांना घरातून काढून त्यांच्यावर जो अत्याचार होतोय तो अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे. हिंदूंवर झालेला अत्याचार त्या ठिकाणी थांबला पाहिजे. आणि केंद्र शासनाला एकच विनंती आहे की आपण युनोकडे जाऊन या संदर्भात कुठलं तरी ठोस पाऊल उचलून हा बांगलादेशच नष्ट केला पाहिजे, कारण ज्या हिंदूंवर या ठिकाणी अत्याचार होतोय, कारण की या भारतात, या हिंदुस्थानात देखील अनेक बांगलादेशी आहेत. या काँग्रेसच्या राजवटीमुळं या भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये हे बांगलादेशी घुसखोर आले आहेत. त्यांना मोदी सरकारने या देशाच्या बाहेर घालवले पाहिजे की ज्यांच्या जीवावर हे काँग्रेस या ठिकाणी मोठं झालेलं आहे. म्हणून मी केंद्र शासनाला ती पण विनंती करतो की या हिंदुस्थानात असलेले बांगलादेशी हे चुनचुनके म्हणजे शोधून शोधून काढा आणि त्यांना डायरेक्ट फाशीची सजा द्या, असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आणि
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.